नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, नवीन अभ्यासक्रमानुसार वर्ग बारावा, विषय मराठी, युवकभारती. बहू असोत सुंदर काव्यानंद या का गीताचे कवी आहेत श्रीपाद कृष्ण कोलटकर. प्रथम आपण श्रीपाद कृष्ण कोलटकर यांचा परिचय बघू. नंतर कवींनी या गीताच्या माध्यमातून कशा प्रकारचे माहिती दिली, स्पष्टीकरण केलं याविषयी बघू आणि नंतर या गीताचे गायन करणार आहोत. कवी श्रीपाद कृष्ण कोलटकर यांचा परिचय. श्रीपाद कृष्ण कोलटकर विनोदी लेखक, कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार. महाविद्यालयात शिकत असतानाच ते समीक्षेकडे वळले. कोलटकर यांची प्रतिमा बहुमुखी होती. त्यांनी मराठी नाटकाला नवे स्वतंत्र रंगरूप दिले. बहू असोत सुंदर संपन्न की महा ही त्यांची काव्यरचना महाराष्ट्र गीत म्हणून अतिशय लोकप्रिय आहे. द्वितीय महाराष्ट्र कवी संमेलन पुणे तसेच बारावे महाराष्ट्र साहित्य संमेलन पुणे यांचे अध्यक्षस्थान म्हणून श्रीपाद कृष्ण कोलटकर यांनी भूषविलेले आहे. गीताबद्दल माहिती करून घेऊ. कवीने या गीतात महाराष्ट्र भूमीच्या अनेकविध वैशिष्ट्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. उत्तुंग पर्वतरांगामध्ये वसलेला, गगनाला गवसणी घालणाऱ्या आकांक्षा बाळगणारा महाराष्ट्र आम्हाला सर्वात प्रिय आहे. अंतःकरणाचे औदार्य, सद्गुणांची संपदा आणि नररत्नांची खाण असणारा महाराष्ट्र आम्हाला अभिमानास्पद आहे.
पराक्रम, भक्ती आणि वैराग्य या गोष्टी एकाच ठिकाणी आढळणारा प्रदेश ही महाराष्ट्राची वेगळी ओळख या गीतातून करून दिली आहे. अशा प्रिय महाराष्ट्र मराठी भाषेला लोकव्यवहारात गौरवाचे स्थान प्राप्त व्हावे, तसेच महाराष्ट्राच्या थोरवीचे मर्म सर्वांच्या मनात ठसावे अशी अपेक्षा कवी श्रीपाद कृष्ण कोलटकर यांनी या गीताच्या माध्यमातून व्यक्त केली आहे.
बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
गगनभेदी गिरविण आणूनच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे.
अटकेवरी जेथील तू रंगी जलपिणे, तेथ अडे काय जलाशयन दाविणे. पौरुषासी अटक गमे, पौरुषासी अटक गमे, जेथ दुस्सहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती.
धर्म राजकारण समवेत चालती, शक्ती युक्ती एकवटुनी कार्य साधिती. पसरे या कीर्ती अशी, पसरे या कीर्ती अशी, विस्मयावहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृती देत अंतरी ठसो.
वचनी लेखनी मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो. देह पडो तत्कारणी, देह पडो तत्कारणी, ही असे स्पृहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
बहू असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा.
प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.